मला कमरेच्या मणक्यामध्ये गॅप होता.
जवळ धर जरा.
अं, आई अं, तू कुठून थेरपीसाठी येते?
हा, इथून ओतूरमधूनच येते.
ओतूरमधून थेरपीसाठी आई आज इथं अं, या मोरे फिजिओथेरपीच्या शाखेमध्ये येतात ते. अं, आई, किती दिवस झाले साधारणपणे तुम्ही थेरपीला येत आहे?
अडीच महिने झाले.
अडीच महिने झाले आई तुम्ही थेरपीला येत आहे.
हं.
थेरपीला यायच्या अगोदर काय काय त्रास होते तुझ्या शरीरामध्ये?
मला गुडघ्याचा, मानेचा आणि कमरेचा खूप होता. कारण सकाळी जर उठलं ना तर आधार घेऊनच उठावं लागायचं कशाचा तरी. इतकं म्हणजे मांडीची शीर दुखायची. जेवताना पण पाय पसरून बसावं लागायचं. जेवायला पण हे होत नव्हतं. झोपताना पण म्हणजे आंघोळ करताना पण पाय पसरूनच बसावं लागायचं. चाल पण जास्त होत नव्हती. आणि समजा काही उभं राहून काम करायचं असेल तर मला पट्टा लावायचा, म्हणजे पट्टा लावावाच लागायचा. पाच दहा मिनिटं उभं राहिलं तरी असं वाटायचं का नको आता खाली पटकन खाली बसावं. आता पट्टा न लावता मी घरातली सगळी कामं करते दिवसभर.
म्हणजे तुला
पट्टा पण लावित नाही. मला जवळजवळ नव्वद टक्के फरक पडलाय. मलाही खूप आनंद झाला.
म्हणजे थेरपीला यायच्या अगोदर तुला इतका त्रास होता, तुझ्या मणक्यामध्ये, कमरेच्या मणक्यामध्ये गॅप होता आणि तुला बेल्ट पण कमरेला होता.
जेव्हा इतका त्रास होता. हा. हं. होता, हा होता.
म्हणजे तिला अं, कमरेचा एवढा त्रास होता की बेल्ट लावल्याशिवाय ती उभी राहत नव्हती. आणि ज्यावेळेस बेल्ट कमरेला नसेल त्यावेळेस तिने सांगितलं की तिला उभं राहता येत नव्हतं, चालायला येत नव्हतं. त्यानंतर आंघोळ स्वतःची स्वतःला करता येत नव्हती, इतकं म्हणजे पाय बसून पाय पसरून आंघोळ करायला लागायची.
चालायला, हा.
तिला मांडी घालून जेवता येत नव्हतं. मग आता जवळपास अडीच महिने झाले आईने कंटिन्यू थेरपी घेतली.
हं.
ही थेरपी घेतल्यापासून तुझ्या शरीरामध्ये कसे बदल झाले?
बदल झाले म्हणजे मला जेवण पण जायला लागलं. माझा पित्ताचा त्रासही कमी झाला आणि अ, कमरेचा तर झालाच झाला. आता फक्त मान आणि गुडघा, गुडघा पण म्हणजे त्याला फरक पडलाय, पण म्हणजे इतका कमरे इतका नाही.
की म्हणजे गुडघ्याला
पायाला मुंग्या यायच्या त्या पण कमी झाल्या. मुंग्या पण येते नाहीत आता.
ओके, म्हणजे
आणि आता मी म्हणजे चालू पण शकते, की लांब देवापर्यंत पण चालू शकते, इकडं पण चालू शकते.
अरे वा, म्हणजे इतका फरक त्यांना झालाय.
हं. हा.
आता बेल्ट लावते का तू कमरेला?
नाही, दिवसभर नाही लावित आता, घरात असल्यावर नाही.
दिवसभर दिवसभर बेल्ट लावत नाही.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या त्यांना चालायला खूप छान येते, म्हणजे जेणेकरून ते दोन पाच मिनिटं पण चालत नव्हत्या, आता त्या अं, खूप म्हणजे एक दीड किलोमीटर तरी लांब जाऊ शकतात.
हा, जा जाऊ शकते.
इतकं छान त्यांना थेरपी
आता मी शेती बिगर पट्ट्याची पण जाऊ शकते.
छान त्यांना फरक पडलेला आहे. आई, अं, तू मोरे फिजिओथेरपीमध्ये येण्या अगोदर म्हणजे हॉस्पिटलमध्ये किंवा दवाखान्यात तू काय काय खर्च केलेला आहे?
तेव्हा फाट्यावर गेले होते, आळ्या फाट्यावर, नंतर नारायणगावला. नारायणगावला गेल्यावर मला त्या गोळ्या सहन होईनी, लय पित्ताचा त्रास व्हायला लागला. मग मी त्या गोळ्या खाल्ल्याच नाही. नंतर मला कळालं, माझी जाऊबाई इथं राहते शुभम शांतीमध्ये, त्यांनी सांगितलं का तुम्ही थेरपीला येत जा. म्हटलं बघूया प्रयत्न करून, पडला फरक तर पडला. पण मला खूप छान फरक पडला. आणि आता मला गुडघा आणि मान याचा पण फरक पडेल असा मला विश्वास आहे. तेव्हा सगळ्यांनी विश्वास ठेवून थेरपीला येत जा, नक्की फरक पडेल शंभर टक्के. हां.
म्हणजे आईनी आळेफाट्याला, मालेगावला हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस गेला, तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी ज्या त्यांना गोळ्या दिल्या, त्या गोळ्यांनी त्यांना त्रास कमी होण्याऐवजी त्यांना पित्ताचा त्रास झाला गोळ्यांनी जास्त.
हां. हं. ते वाढलं.
आणि आज इथं मोरे फिजिओथेरपीमध्ये येऊन त्यांचा तो पित्ताचा त्रास कमी झाला आहे, कमरेचा जो त्रास आहे तो कमी झाला आहे, त्यांना उठायला जेवण वाढलंय, बसायला उठायला व्यवस्थित यायला लागले.
जेवण पण वाढलं माझं. वाढलं.
आई, तुला इथं आल्यानंतर सगळ्यात जास्त कोणत्या थेरपीने जास्त आराम पडलाय?
परिवार कवच.
व्हेरी गुड. म्हणजे आपण परिवार कवच
हां, हां.
परिवार कवचच्या थेरपीने आईला खूप छान असा रिझल्ट जाणवलेला आहे. तू इथं बसलेला आता आई आणि बा बाबा जे बसले आहेत त्यांना तू काय संदेश देऊ इच्छिते की थेरपी कशी आहे, ती ती रोज घेतली पाहिजे की नाही?
हं. इथं आई आई बाबांनी दररोज यायचं, दररोज थेरपी घ्यायची. विश्वास ठेवा, शंभर टक्के फरक पडणार.
व्हेरी गुड.
फक्त इथल्या मॅडमही आणि सर पण खूप छान आहे, त्यांची समजावून सांगायची पद्धतही खूप छान आहे. म्हणजे आन इथलं वातावरण पण आनंदाचं आणि खेळीमेळीचं असतं, त्यामुळे काही वाटत नाही यायला पण.
म्हणजे
तेव्हा सगळ्यांनी दररोज येत जा आणि थेरपी घेत जा.
म्हणजे इथलं जे वातावरण आहे मोरे फिजिओथेरपीतले तेही आईला खूप छान वाटतंय. त्याने इथं आल्यानंतर आईचा अर्धा आजार त्याने बरा होतोय.
हं.
वेळोवेळी सरांचं मार्गदर्शन पण त्यांना खूप छान असं मिळतंय.
मराठी
इथल्या मॅडम कशा आहेत आई, मॅडम बद्दल सांग.
मॅडम पण छान आहेत, खूप समजावून सांगतात. समजा म्हणजे एखादे आई-बाबा जर बोलले तर कधी त्या उलटून बोलत नाही, त्यांना उलटूनही बोलत नाही आणि समजावून सांगतात.
बरोबर, म्हणजे मॅडम पण त्यांना खूप छान खूप खूप धन्यवाद आई, कारण जी थेरपी घेऊन मोरे फिजिओथेरपीमध्ये जी परिवार कवचची थेरपी घेतली त्याने आईचा आजार जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के काय झालेला आहे, बरा झाला आहे.
हं. हां. हं, बरं.
आई, अडीच महिने झाले तू इथं थेरपीला येते, याच्या थेरपीच्या दरम्यान कधी तू दवाखान्यात गेली आहे परत?
हं. नाही, आतापर्यंत गेलीच नाही.
काही गोळी वगैरे खाती कधी?
काही काहीच नाही.
व्हेरी गुड. आईने आतापर्यंत दवाखान्यात पण गोळी चालू केल्यापासून आणि गोळ्या औषधं तर पूर्णपणे काय केलेले आहे, बंद केले आहे.
हं. हं. बंद केली.
आई, तू असेच कंटिन्यू थेरपी घे आणि तुला खूप छान असे फरक थेरपीने पडणार आहे.
हं. हं. मी दररोज येणारच आहे, कारण मला आता म्हणजे मनामध्ये खूप आत्मविश्वास निर्माण झालाय माझ्या. का थेरपीने फरक पडतो, लोक काही म्हणू.
सगळ्यात मह बरोबर, सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे आत्मविश्वास, जो आईने ठेवलेला आहे.
हां. हां.